नेवासा येथील गोल्डन फाउंडेशनच्या वतीने आयोजित सामूहिक विवाह सोहळ्यात एकूण 13 मुस्लिम समाजातील वधूवर विवाहबद्ध झाले. नेवासा येथील नेवासा फाटा रोडवर असलेल्या काझीनगर येथील प्रांगणात मुस्लिम समाजाच्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी नेवासा येथील गोल्डन फाउंडेशन या सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सामाजिक संस्थेने पुढाकार घेतला. त्यामुळे मुस्लिम समाजातील 13 वधूवर विवाहबद्ध झाले. या सामुदायिक विवाह सोहळ्यामुळे गरजवंत असलेल्या वधूवरांच्या आईवडिलांसह नातेवाईकांनी गोल्डन फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करून त्यांना व फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. इस्लाम धर्माच्या पद्धतीनुसार सदरचा सामुदायिक विवाह सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी विवाहबद्ध झालेल्या मुस्लिम समाजातील वधूवरांना गोल्डन फाउंडेशनच्या वतीने दिवाण, गादी, कपाट, रॅक, खुर्च्या, बाथरूम सेट असे 55 प्रकारचे भांडे व संसारोपयोगी साहित्य भेट स्वरूपात देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नेवासा तालुक्यातील मुस्लिम समाजातील धर्मगुरू, सामाजिक क्षेत्रातील समाजसेवक व सर्व जबाबदार घटकांनी विशेष प्रयत्न केले. महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.